नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये आज पाहूया हनुमान जयंतीची माहिती, मुहूर्त, पूजा वेळ, पूजा विधी आणि काही उपाय.
बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप खास आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर प्रत्येक संकटात भक्ताचे रक्षण करतात. यंदा भगवान हनुमानाची जयंती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा ज हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अनेक पटीने वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलीला समर्पित आहेत. या दिवशी हनुमानाची विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पठण, भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन केले जाते.
मुहूर्त. हनुमान जयंती दोन हजार चोवीस मुहूर्त. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन पंचवीस वाजता सुरू होईल आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच अठरा वाजता समाप्त होईल.
पूजा वेळ. हनुमान पूजेची वेळ सकाळी नऊ तीन ते दुपारी एक अठ्ठावन्न आणि रात्री आठ चौदा ते नऊ पस्तीस.
पूजा विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. बजरंगबलीसमोर उपवासाचा संकल्प घ्यावा. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला अर्पण करावे. चमेलीच्या तेलात दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करावी. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा यांचा समावेश नक्की करावे. बुंदीचे लाडूही अर्पण करता येतात. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पठण करणे उत्तम मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न, पैसेही गरजूंना दान करू शकता.
उपाय. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीला गुलाबाच्या फुलामध्ये केवडा अर्पण करावा. त्यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात. हनुमानाच्या दिवशी जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानजींना लावावा. मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते. हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा, नंतर ते आपल्या तिजोरीत ठेवावे. हनुमान हा रामभक्त सप्तचिरंजीवांपैकी एक आहे असे मानले जाते. रामाच्या वराने हनुमानाला चिरंजीवित्व प्राप्त झाले.
व सप्तचिरंजीवांच्या मालिकेत त्याला स्थान प्राप्त झाले. याचा अर्थ असा की पृथ्वीतलावर आजही हनुमानाचे वास्तव्य आहे. त्याने प्रभू रामचंद्राजवळ अशी इच्छा व्यक्त केली होती की ज्या ठिकाणी रामकथा चालू आहे तिथे मी अदृश्य रूपात उपस्थित असेल.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.